गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. आपले लाडके बाप्पा आता आपल्या गावी चाललेले आहेत. गणेश गल्लीचा बाप्पा तासाभरापूर्वी मंडपातून बाहेर पडलेला होता आणि इथल्या भव्य मिरवणुकीला आता सुरुवात झाली आहे. गणेश गल्लीच्या राजाची ही भव्य विष्णू रूपातली मूर्ती आहे, चार भुजाधारी, आणि तुम्ही दृश्यांमध्ये बघताय की नुकताच पुष्पवर्षाव देखील या मूर्तीवरती करण्यात येतोय. विसर्जन मिरवणुकीतला एक आकर्षणाचा भाग असतो खरं तर. गणेश गल्लीचा हा राजा तासाभरापूर्वी मंडपाबाहेर पडलेला आहे. मुंबईतला मानाचा गणपती, मुंबईचा राजा अशी या गणेश गल्लीच्या राजाची ओळख आहे आणि सगळ्यात आधी दिवसभरात सगळ्यात आधी हा गणेश गल्लीचा राजा बाहेर पडतो आणि त्यानंतर हळूहळू इतर मानाचे गणपती मंडपातून बाहेर पडवा पडायला सुरुवात होते, त्यांच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते आणि या बाप्पाला निरोप दे देताना देखील ठिकठिकाणी त्यांच्यावरती पुष्पवर्षाव केला जातोय. सोबतच गुलालाची उधळण केली जाते, ढोल ताशांचा गजर देखील साथीला आहे. फटाक्यांची आतषबाजी करत बाप्पा पुढच्या वर्षी देखील लवकर ये असं बाप्पाला भावपूर्णरित्या सांगितलं जातंय आणि खरोखरच पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येतोय देखील. पुढच्या वर्षी बाप्पाचं आगमन ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होतंय आणि त्यामुळे बाप्पा खरोखर आपली जी हाक आहे तो ऐकताना दिसतोय. सध्या मात्र वातावरण थोडंसं भारावलेलं आहे, गहिवरलेलं आहे की बाप्पा दहा दिवस आपल्यासोबत राहिले, मात्र हे दहा दिवस कसे निघून गेले हे तुम्हा आम्हा कुणालाच कळलं नाही. मुंबईतला मानाचा गणपती, मुंबईचा राजा अशी ओळख असलेल्या बाप्पाची ही मिरवणूक आणि बाप्पाच्या या मिरवणुकीला अधूनमधून वरुण राजा देखील हजेरी लावतोय. एकीकडे पुष्पवर्षाव सुरू आहे, दुसरीकडे धारांचा वर्षाव देखील अधूनमधून होताना दिसतोय बाप्पांवरती.